गुटखा खाण्याचे दुष्परिणाम पाहता शासनाने त्यावर बंदी घातली आहे, परंतु चोरट्या मार्गाने या गुटख्याची सर्रास विक्री केली जाते. असा प्रतिबंधित असलेला माल विक्रीसाठी साठवून ठेवलेला असताना अन्न व औषध प्रशासन विभागाने पकडला आहे. या प्रकरणी विचुंबे येथून संदीप कुमार निषाद यास पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्याकडून एक दुचाकीही हस्तगत केली आहे. याच परिसरात तथाकथित गोविंद नावाचा इसमही अवैधरित्या गुटखा विक्री करतो अशी माहिती पथकाला मिळाली. मात्र या प्रकरणाशी त्याचा थेट संबंध आहे का, अजून कोणकोणाचा यात समावेश आहे याची चौकशी केली जाईल. दोषींवर गुन्हा दाखल करून कारवाई होईल असे पथकातील अधिकाऱ्यांनी सांगितले. विचुंबे परिसरात भिंगारकर चाळीत एक इसम किरकोळ विक्रेत्यांना गुटखा विक्री करतो अशी गुप्त माहिती अन्न व औषध प्रशासनाला मिळाली होती. त्यानुसार पथकाने गुरुवारी सकाळी पावणे आठच्या सुमारास घटनास्थळी छापा टाकला असता संदीप कुमार निषाद हा विविध प्रकारचे प्रतिबंधित पदार्थ अर्थात गुटखा, पानमसाला, सुगंधित तंबाखू यांसारखे अन्नपदार्थ आढळून आले. तो खांदा कॉलनी, नवीन पनवेल, सुकापूर, विचुंबेसह आजूबाजूच्या परिसरातील किरकोळ विक्रेत्यांना दुचाकीवरून पुरवठा करत असल्याचे समजते. त्यानुसार संदीप निषादसह त्याची दुचाकी आणि अठ्ठावीस लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला. चाळीत भाड्याने घर घेऊन संदीप राहत होता. मात्र त्याने रूम मालकाला तशी कल्पना दिली होती की नाही, त्याचा भाडे करारामध्ये नेमका उल्लेख काय आहे, त्याच्यासोबतच गोविंद नामक व्यक्ती आणि अन्य कोणाचा यात समावेश असेल तर चौकशी करून कठोर कारवाई केली जाईल असे यावेळी सांगण्यात आले. अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ, आयुक्त राजेश नार्वेकर, गुप्तवार्ता सह आयुक्त डॉक्टर राहुल खाडे, खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुप्तवार्ता कोकण विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी उत्तरेश्वर बडे, माणिक जाधव, रायगडचे अन्न सुरक्षा अधिकारी सचिन आढाव, सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग घागरे, हवालदार सचिन सरगर, प्रफुल्ल पाटील, सचिन पवार, प्रकाश ओंबासे यांच्या पथकाने कारवाई केली.
आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे माननीय मंत्री नरहरी झिरवळ साहेब यांच्या आदेशानुसार आणि आपल्या अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे सह आयुक्त गुप्तवार्ता माननीय राहुल खाडे साहेब, त्यानंतर आपल्या विभागाचे माननीय आयुक्त नार्वेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आजची ही कार्य कारवाई प्रस्तावित केलेली होती. आपल्याला गुप्त बा बातमीदारामार्फत माहिती मिळालेली होती. त्या अनुषंगे आपण या विभागाचे या कार्यक्षेत्राच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय ढाकणे मॅडम यांच्या सहकार्याने आपण सकाळी साधारणतः पावणे आठच्या सुमारास या ठिकाणी हजर झालो आणि हजर जाऊ राहून या ठिकाणी तपासणी केली असता आपल्या या विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक घागरे साहेब यांच्या समवेत येऊन या ठिकाणी पाहणी केली असता या ठिकाणी प्रतिबंधित केलेला अन्नपदार्थाचा साठा मोठ्या प्रमाणावरती आढळून आला. सदर साठ्याची किंमत साधारणतः अठ्ठावीस लाखाच्या जवळपास आहे आणि सदरचा प्रतिबंधित केलेला अन्नपदार्थाचा चं वितरण करण्यासाठी एक टू व्हीलरची देखील वापर करण्यात येत होता, तर तीसुद्धा आपण या कारवाईमध्ये जप्त कर करणार आहोत. तर याच्यानंतर हा सदरचा साठा साठा ताब्यात घेऊन पुढील कार्यवाहीस्तव आपण या प्रकरणामध्ये एफ प्रथम खबर अहवाल म्हणजेच एफ आय आरसुद्धा दाखल करणार आहोत. तर
हा माल कुठला नेमका कुठला होता आणि किती किती पकडण्यात गेला?
याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रतिबंधित अन्नपदार्थ होता. साधारणतः चौदा प्रकारचे वेगवेगळे अन्नपदार्थ प्रतिबंधित अन्नपदार्थ होते. याच्यामध्ये गुटखा, पान मसाला आणि प्रति सुगंधित तंबाखू यासारखे प्रतिबंधित केलेले अन्नपदार्थ होते. ते आपण जप्त करून पुढील कार्यवाहीस्तव आपण ते ताब्यात घेतले.
साधारण मार्केटमध्ये व्हॅल्यू किती असेल याची?
तर साधारणतः याची व्हॅल्यू बघितली तर अप्रॉक्सिमेट अठ्ठावीस लाखाच्या जवळपास किंमत आहे.
किती आरोपींना यामध्ये अटक केली?
तर स सदस्थितीमध्ये जेव्हा आपण या ठिकाणी व्हिजिट केली त्या तेव्हा या ठिकाणी संदीप कुमार निषाद म्हणून जो व्यक्ती कामकाज पाहत होता त्या व्यक्तीला आपण ताब्यात घेतलेला आहे. तर त्या तो जो नाव अजून यापुढे निष्पन्न होतील किंवा तो जो नाव सांगेल ते नाव आपण पुढे एफ आय आरमध्ये आपण दाखल करणार.
साठवणूक केलेल्या घरमालकांवर काय कारवाई होणार?
याच्यामध्ये आता घरमालकाने त्या व्यक्तीसोबत काही भाडे करार केलेला आहे का, भाडे तत्वावर काही जागा दिलेली आहे का, हे बघणं गरजेचं आहे. जर तसं भाडे करार जर केलेला असेल तर आपल्याला त्यावर कारवाई करायची किंवा काय ते लिगल बेसिसवरती आपण
कारवाईमध्ये सातत्य राहील की अ, कशा पद्धतीत अजून बरेचसे गुटखा
नाही. यापुढे देखील जर असं आपल्याला गुप्त बा बातमीदारामार्फत जर असं मोठ्या प्रमाणावरती कुठं विक्री होत असताना आढळून आल्यास आमच्याशी संपर्क केल्यास किंवा आमचा टोल फ्री क्रमांक आहे त्यावरती संपर्क केल्यास आम्ही निश्चितपणे यापुढे ही कारवाई घेऊ.
यात कोण फरार फरार आहे का?
याच्यामध्ये सदस्थितीमध्ये आपण कोणाचं नाव सांगणं ते शक्य होणार नाही, कारण शेवटी आरोपीला आता आपण जेव्हा इन्क्वायरी करू, पोलीस खात्यामार्फत जेव्हा ते इन्क्वायरी होईल त्यावरून त्यावेळेस जर निष्पन्न झाले तर त्यांचे नाव निश्चितपणे यामध्ये ॲड करणार आहोत.
माल कुठून आणला याची काय आपण चौकशी केली, कुठून कोणत्या राज्यातून आणलाय किंवा कशा प्रकारे इथे पोहोचला? गुप्त बातमीदारामार्फत आपल्याला ती माहिती मिळाली.
या इथे वितरण होणार होतं काय?
बरोबर. तर याच्यामध्ये आता एक्झॅक्टली ह्याचं काय पुरवठा बिल वगैरे यांनी काही सादर केले नाही. आपण तशी विचारणा केली किंवा हे कुठून माल विकत घेतला आहे किंवा कोणाला पुरवठा करणार आहात, तर याच्याबद्दल आपल्याला त्यांनी वितरण करण्यासाठी जे काही विक्री बिल किंवा खरेदी कुठून केलं याच्याबद्दल खरेदी बिल यांनी काही उपलब्ध करून दिलेले नाही. त्यामुळे निश्चितपणाने आपल्याला अद्याप त्यावरती काही प्रतिक्रिया देणं शक्य होणार नाही.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.